अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय काय आहे? ह्या तीन लोकांनी तुळशीची जपमाळ कोणीही घालू नये. म्हणजे या तीन लोकांनी ही तुळशीची माळ घालू नये मित्रांनो. घातली तर चुकू नये, ह्या तीन चुका करू नये. घातली तर नियमांचे पालन करावे मित्रांनो, नाहीतर ह्या तीन लोकांनी कधीही तुळशीची माळ घालू नये. आणि आपण जर घातले, आपण जर नियमांचे पालन नाही केले तर आपल्यासोबत काही काही घडू शकतं. या प्रश्नांची उत्तरे आपण आज बघणार आहोत. हे बघा मित्रांनो, त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल आणि व्हिडिओला एक लाईक करा. मित्रांनो, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. एक लाईक करा बस. चला तर वळूया आपल्या विषयाकडे. हे बघा, तुळशीची माळ घालण्याचे नियम. भगवान कृष्णाला तुळशीची माळ खूप खूप प्रिय आहे. यामुळे बरेच लोक गळ्यात तुळशीची माळ घालतात. तुळशीची माळ बरेच लोक गळ्यामध्ये परिधान करतात किंवा गळ्यामध्ये तुळशीची माळ सुद्धा घालतात मित्रांनो. हे बघ, आपण जर तुळशीची माळ घातली, जर आपण जर काही नियम आहे, काही नियमांचे पालन जर आपण केले नाही तर आपल्यासोबत काही काही विपरीत घटना सुद्धा घडू शकतात. बघा मित्रांनो, हे बघा, आपण जर आता तुळशीची माळ घातली आहे, सहजपणे आपण म्हणतो काही होत नाही, मी तुळशीची माळ घातली आहे आणि आपण नियमांचे पालन करत नाही. आपण अशा वेळेस जर आपण असे पालन करत नाही त्यामुळे आपल्यासोबत वाईट वाईट विचार, वाईट वाईट घटना आपल्यासोबत घडू शकतात. बघा मित्रांनो, काय काय घटना आहेत त्या आपण विस्ताराने बघणार आहोत. हे बघा, काय करणार आहोत. हे बघा, आपण म्हणतो ना, माझ्या घरामध्ये अचानक माझ्या घरामध्ये सर्व काही व्यवस्थित आहे, माझ्या घरामध्ये माझे मिस्टर चांगले आहेत, जॉबला आहे, माझे मुलं चांगले आहे, ते अभ्यास करतात, ते स्कूलमध्ये नियमितपणे जातात, ते अभ्यास करतात, माझं अति अति एकदम व्यवस्थित चालू आहे. पण असं विचार करतो, माझी आर्थिक स्थिती पण खूप चांगली आहे, माझं सर्व काही चांगलं आहे, पण आपल्याला समजत नाही. आपण अशा काही छोट्या छोट्या चुका करून जातो मित्रांनो. त्यामुळे आपण म्हणतो ना, माझ्या घरी तर खूप व्यवस्थित चालू आहे, पण मग अचानकच आपल्या घरातील सदस्य आहे, कोणी आपले मिस्टर असो, ते आधी खूप खूप चांगले आहे, त्यांचे जॉबला जातात नियमितपणे, नियमित खाणं पिणं सगळी काही त्यांची सवय चांगली आहे, पण कधी कधी त्यांच्या सवयीसुद्धा बदलू शकतात. आपण नियमांचे पालन करायला पाहिजे. बघा मी ताई आणि दादांनो, आपण जर या नियमांचे पालन केले नाही तर अचानक त्यांच्या विपरीत घटना घडू शकतात. आपले पतीचे चांगले सवयी आहे बघा, त्यांच्या सवयीसुद्धा बिघडू शकतात, म्हणजे ते काही रिकाम्या व्यसनाला सुद्धा लागू शकतात. आपले मुलंही सुद्धा रिकाम्या व्यसनाला लागू शकतात. त्यामुळे आपण जर तुळशीचे माळ जर गळ्यात घालत असेल ताई आणि दादांनो, तर आपल्याला ह्या तुळशीची माळ जर आपल्या गळ्यात असेल तर आपल्याला हे नियमांचे पालन करणे म्हणजे आवश्यक म्हणजे आवश्यक आहेच. चला तर बघूया, आपल्या विषयाकडे वळूया. हे बघा ताई आणि दादांनो, हे बघा तुळशीची माळ आपण अशा लोकांनी विसरूनही, हे बघा आपल्या गळ्यामध्ये जर आपण तुळशीची माळ गळ्यामध्ये परिधान केलेली आहे जर, आणि आपण हे बघा आपण म्हणतो ना असे एखादे कोणी व्यक्ती आहे त्यांचं हे बघा त्यांच्या अंतिम संस्कार, एखादा व्यक्ती आहे हे बघा आपल्या जवळचे व्यक्ती असतो बघा मित्रांनो, एखादे जवळचे नातेवाईक आहे ते आपण म्हणतो एक्सपायर झाले किंवा ते मरण पावले, अशा व्यक्तींच्या अंतिम संस्कारला आपण जावा लागतो. आपल्याला आपण जावा म्हणजे आपल्याला शक्य आहे, जवळचे नातेवाईक आहेत त्यामुळे आपल्याला जावा लागते म्हणजे जावाच लागते. त्यामुळे जर आपण तुळशीची माळ जर गळ्यात घातलेली असते तर ह्या तुळशीची माळ आहे गळ्यामध्ये तर त्या लोकांनी स्मशानभूमीमध्ये जाणे त्यांच्यासाठी खूप खूप वाईट गोष्ट आहे. बघा गळ्यामध्ये कधीही कधीही तुळशीची माळ गळ्यामध्ये घालून कधीही आपण स्मशानभूमीमध्ये जायला नको. आणि एखाद्या व्यक्ती आपली जवळची व्यक्ती आहे, आपण नाही ना जवळची व्यक्ती आहे मला जावंच लागणार आहे, त्यांचा अंतिम संस्कार आहे आपण असं बोलून दाखवतो आणि आपण जातो. पण आपण जाण्याच्या आधी आपण काय करायचं आहे ताई आणि दादांनो, हे बघा इथे खूप खूप महत्त्वाची गोष्ट आणि खूप खूप लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आपल्या जर गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे आणि आपल्याला अचानक फोन आलाय किंवा अचानक आपल्याला माहिती मिळाली आहे तर आपल्याला कोणीतरी नातेवाईक असे एक्सपायर झाले किंवा ते मरण पावले, त्यामुळे आपल्याला त्यांच्या अंतिम संस्कारसाठी आपल्याला बाहेर जावं लागणार आहे. तर आपण काय करायचं आहे, गळ्यातली माळ जी आहे आपली तुळशीची ती आपण काढायची आहे, एखाद्या गंगेमध्ये एखाद्या नदीमध्ये विसर्जित करायची आहे आणि कृष्ण भगवंता विष्णू भगवंता तुळशी मातेला माफी मागायची आहे, तेव्हाच आपण बाहेर अंतिम संस्कारला जायचं आहे, तेव्हाच आपण स्मशानभूमीमध्ये जायचं आहे. मित्रांनो हे लक्ष करा. आणि हे बघा, आणि आपल्याला जर आपण जर माळ काढली आता आणि आपल्याला परत माळ घालायची तर आपण काय करायचं आहे, हे बघा इथे लक्षात ठेवा, हा एक नियम खूप खूप महत्त्वाचा आहे. हे बघा आपल्याला माळ जर घालायची आहे तर गंगेच्या पाण्यात बुडून ती परत आपल्याला घालायची आहे. तर आपण काय करायचं आहे, नखे आपले जे नखे आहे ना ते काढायचे आहे, केस धुवायचे आहे, आपल्याला केस धुवायचे आहे, नखे काढायचे आहे, डोक्यावरून अंघोळ करायचे, केस धुवायचे, गंगाजलाने गंगाजल पिऊन तुळशीची माळ आपल्याला परत गळ्यामध्ये धारण करायची आहे. इथे व्यवस्थित लक्ष करा, नख काढायचे आहे, केस धुवायचे आहे, केसा म्हणजे डोक्यावरून आंघोळ करायची आहे आणि गंगाजल पाणी आपण पिऊन तुळशीची माळ तेव्हाच आपण गळ्यात अर्पण करायची आहे. ताई आणि दादांनो, हे बघा, त्याच्यानंतर काय करायचं आहे, तुळशीची माळ जर धारण केलेली असेल आपण जर तुळशीची माळ धारण केलेली असेल तर तामसिक भोजन खाणे म्हणजे तामसिक भोजन, मांसाहार आपण आवर्जून टाळायचा आहे. अशा लोकांनी जर लक्षात ठेवले नाही तर त्यांना जर आपण त्यांनी जर गळ्यामध्ये मांसाहार जर गळ्यामध्ये तुळशीची माळ घातलेली आहे आणि तेव्हा ते मांसाहार करत आहे तर त्यांना भगवंत सद्बुद्धी देत नाही. अन्न पाणी त्यांना अन्न पाण्यासाठी भगवंत तर्थ त्यांना अन्न पाणीसुद्धा भेटत नाही, एवढे त्यांना त्यांचे हाल भगवंत करतात. बघा, तुळशीची माळ खूप खूप पवित्र आहे. तुळशीची माळ घालून कधीही आपण मांसाहार करायचं नाही आहे ताई आणि दादांनो. हे बघा, आपल्याला सद्बुद्धी भगवंत देणारच नाही आणि मांसाहार जर केला तर तुळशी मातेचा अपमान होतो. तुळशी माते आपल्यावरती रागवते, त्यामुळे कृष्ण भगवंतांना तुळशी खूप प्रिय आहे. कृष्ण भगवंतसुद्धा आपल्यावरती रागवतील आणि विष्णू भगवंतांना तुळशी खूप खूप प्रिय आहे. विष्णू भगवंतसुद्धा आपल्यावर रागवून क्रोधित होतील. त्यामुळे आपण इथे ह्या चुका करायच्या नाही आणि जर आपण ह्या चुका केल्या तर आपल्याला याच्या उलट परिणाम होतील. आपल्याला उलट परिणाम होतील, म्हणून आपण मांसाहार करायचं नाही. ही चूक आपण इथे करायचीच नाही. जर केली तर आपल्या, मी म्हटले ना आधीच, हे बघा, आपल्याबरोबर आपण जर माळ घातली आहे तेव्हा आपण मांसाहार केला आहे तर आपल्याला काहीतरी विपरीत घटना घडू शकतात. आपल्या, मी म्हणते ना की आपल्या घरातील सदस्य खूप चांगली सवय आहे त्यांना, त्यांची सवयसुद्धा बिघडू शकते. ते आपण म्हणतात ते एखाद्या अशा व्यसनामध्ये सुद्धा गुंतू शकतात. खूप आधी खूप चांगले होते आणि हे गळ्यामध्ये माळ घातली, त्यांनी मांसाहार केला, तेव्हापासून त्यांची ते विपरीत म्हणजे ते व्यसनाच्या आहारी सुद्धा जाऊ शकतात. त्यामुळे आपण गळ्यामध्ये माळ घालून कधीही मांसाहार करायचं नाही. आणि हे बघा, दुसरी जे आहेत हे बघा, जर तुम्ही तुळशीची माळ गळ्यामध्ये घातलेली असेल तर मांसाहार दूर राहायला पाहिजे, मांसाहारापासून दूरच राहा तुम्ही. तर दारू हे बघा, दारू पदार्थापासून सुद्धा दूर राहा. दारू, ड्रिंक्स, मांसाहार, गळ्यात माळ घातली आपण दारू पितोय किंवा ड्रिंक्स करतोय याच्यापासून सुद्धा दूर राहा. याशिवाय आणि धूम्रपानसुद्धा, धूम्रपान जर करत असेल गळ्यात माळ घालून आपण तर याच्यापासून सुद्धा दूर राहा. आणि आपण जर धूम्रपान केलं तर परत आपण बिघडू शकतो, परत उलट परिणाम आपल्यावरती भोगावे लागतील, आपल्याला उलट परिणाम आपल्यावरती होऊ शकतात.
ताई आणि दादानो, त्यामुळे आपण मांसाहार तर खायचाच नाही. त्यामध्ये आपण दारू, ड्रिंक्ससुद्धा आपण गळ्यामध्ये माळ घालून माळ घातलेली आहे तुळशीची आणि तेव्हा आपण दारू, ड्रिंक्ससुद्धा हे पदार्थापासून दूर राहायला पाहिजे. आणि धूम्रपानसुद्धा आपण करायचं नाही. कोणत्याही प्रकारची नशापासून आपण दूर राहावे. कोणतीही नशाची वस्तू आहे त्यांच्यापासून दूर राहावे. तुळशीची माळ जर आपण गळ्यात घातली तर या नशेचे जे वस्तू आहे यांच्यापासून दूर राहा मित्रांनो, नाही तर आपले चांगले संसार उद्ध्वस्त व्हायला वेळसुद्धा लागणार नाही ताई आणि दादांनो. त्यामुळे आपण आपण विनाश हे बघा, आपण त्यामुळे आपण तुळशीची माळ एक तर घालायची नाही, घातले तर ह्या नियमांचे पालन करायचे आहे. आणि हे पिणारे, मांसाहार खाणारे लोक, धूम्रपान करणारे लोक, ड्रिंक्स करणारे लोक यांनी जर तुळशीची माळ तर घालायला नकोच नको. आणि हे बघा, त्याचप्रकारे आपण तुळशीची माळ, तुळशी मातेचा अपमान होतो बघा मित्रांनो. त्यामुळे आणि तुळशी माता आपल्यावर क्रोधित होऊ शकते, तुळशी माता होऊ शकते, कृष्ण भगवंत आपल्यावर क्रोधित होऊ शकतात, आपल्यावर भगवान विष्णू भगवानसुद्धा क्रोधित होऊ शकतात, आपल्या संसाराचा वाटोळासुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला जर मांसाहार करायचा आहे, धूम्रपान करायचं आहे तर त्यामुळे आपण माळ घालूच नका. आणि जर घातले तर ह्या नियमांचे पालन करायला पाहिजे मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.